Hello, good morning students. बघा मित्रांनो, आपण इंग्रजी शिकत असताना आपल्याला काय काय गोष्टी फार महत्त्वाच्या असतात आणि ते शब्द आपल्याला कसे वापरायचे हे आपण शिकलं पाहिजे. आज आपण बघणार बा मस्ट. मस्ट म्हणजे काय? तर मस्टचा वापर, मस्ट मस्ट म्हणजे पाहिजे, पण त्या मस्टचा वापर आपण कधी करायचा? बघा, मी या ठिकाणी तो काय उदाहरण देणार आहे, ते उदाहरण आपल्याला वहीवरती लिहून घ्यायचे आहेत आणि त्याचा अभ्यास करायचा आहे. मस्ट म्हणजे काय? आता एखादी गोष्ट आपण करतो पण केलीच पाहिजे, त्याला आपण मस्ट लावायला पाहिजे. बा पहा, इथं उदाहरण आहे, तू अभ्यास केलाच पाहिजे. म्हणजे काय बाळा, इथं च कशामुळे आला? च म्हणजे केलाच, म्हणजे तुझं जर आयुष्य तुला बदलायचं असेल तर तू अभ्यास केला पाहिजे, नाहीतर काय होईल, आई वडील शिकवत राहतात, आपण नुसतं ऐकतो, शाळेत जातो, शाळेतून दप्तर फेकून देतो आणि लागतो दुसऱ्याच कामाला खेळायला. तसं नाही करायचं. टाइम टाइम बॉन्ड कार्यक्रम आपला असला पाहिजे. आपण शाळेतून किती वेळ खेळायचं, किती वेळ अभ्यास करायचा हे आपण ठरवलं पाहिजे. म्हणजे इथं काय सांगते मग, तू अभ्यास केला पाहिजे म्हणजे काय देईल. आता यू साठी आपण तुम्हाला माहिती काय घेतो, यू साठी आपण घेतो, अं, नाही तू साठी घेतो आपण यू. आता इथं काय येणार आपण यू, आणि शेवटचं अक्षर काय, केलाच पाहिजे म्हणजे must, you must, M U S T, you must काय, स्टडी. पहा चालू, किती सोपं आहे. You must study म्हणजे तू अभ्यास केला पाहिजे. आता दुसरं वाक्य काय सांग मला, आपण विद्यार्थी मित्रांनो मस्ट कधी वापरायचं हे याला फार महत्व आहे. दुसरं वाक्य, आपण इंग्रजी शिकले पाहिजे. पहा, आपण लक्ष द्या इकडं, आपण इंग्रजी शिकले पाहिजे, इंग्रजी शिकले पाहिजे, कारण हे जग असं आहे आता इंग्रजी शिवाय पर्याय नाही. मोबाईल हातात घेतला तर त्या ठिकाणी येतं इंग्लिश. आपण इंग्लिश शिकले पाहिजे. आता इथं काय येईल मित्रांनो, सांगून बाळा, काय येईल? काय? Very good. You साठी आपण घेणार, आपण साठी यू, म्हणजे इथं आपण काय पण लिहिलं you, Y, you must, you must. आणि इंग्रजी शिक-, शिकणे काय, learn, you must learn English. Very good, you must learn English, you must learn English.
अशी तुम्हाला पण वाक्य करायची आहेत. म्हणा ना, तुम्ही एखाद्या मित्राला आपण स- एखादी गोष्ट सांगत असतो तर त्याला मस्ट असं you must, you must म्हणून आपण त्याला श- आपल्याला चार पाच वाक्य तयार करायचे आहे आणि त्याची प्रॅक्टिस करायची आहे. Practice makes man perfect. मी शंभर वेळा सांगतो मुलांनो, प्रॅक्टिस करा. प्रॅक्टिस नाही केली तर आपण किती शिकलो तर काय होतंय? विसरून जाते. मग आपण काय करायचं? प्रॅक्टिस करायची. पुढचं वाक्य सांगू ना. आता पहा, मी मी व्यायाम केला पाहिजे. मी व्यायाम केला पाहिजे. आता पहा बरं, व्यायाम केला पाहिजे. आपल्याला व्यायामसाठी शब्द माहीत पाहिजे काय असते ते, बरोबर आहे. आणि याचं आपल्याला बरोबर ट्रान्सलेशन करत असताना आपल्याला आता मी साठी तुम्हाला माहीत आहे म्हणजे I. Very good. मी साठी काय घेतलं? आय. पाहिजेसाठी मस्ट, I must. आणि मस्ट म्हणजे केला पाहिजे, पण काय केलं पाहिजे? Exercise. E X E R C I S E. पहा, you must exercise, X E R C I. मी रात्रीचे जेवण केले पाहिजे. आता पहा, मी रात्रीचे जेवण केले पाहिजे. पुढचा घ्या, मी रात्रीचे जेवण केले पाहिजे. आता हे रात्री जेवण आपण काय म्हणतो हे आलं पाहिजे. लंच, डिनर, ब्रेकफास्ट, काय? डिनर. Very good. मी रात्रीचे जेवण केले पाहिजे. आता मित्रांनो, रात्री जेवण म्हणजे काय? तर संध्याकाळी आपण, नाही का नाही? मग याला काय? I must, मी पाहिजे, बरोबर आहे. I must काय केलं पाहिजे बाळा तू? I must dinner. Very good. एकदम सोपं आहे पहा. I must dinner, मी रात्री जेवण केलं पाहिजे. पुढचं वाक्य सांगा. नंबर पाच. मी आप- आ- मी आईला मदत केली पाहिजे. पाहता, मी आईला मदत केली पाहिजे. आईला मदत केली पाहिजे. कशी करणार तू मदत बाळा? बरोबर आहे. पाणी द्या, एखादी वस्तू द्या, दळण आणून द्या, असं म्हणजे छोटे छोटे कामं तुम्ही केल्यानंतर आपण त्या ठिकाणी मदत होते आईला. आता पहा, मी आईला मदत केली पाहिजे. मग काय लिहिणार आहे तुम्ही? आय मी साठी आय घेणार, केली पाहिजे मस्ट. आता मदतसाठी काय? I must help mother. Help, H E L P, help mother. पहा, अशा प्रकारे मित्रांनो, आपण लक्ष द्या, I must हेल्पसाठी मदत, मदतसाठी हेल्प आणि मदरसाठी म्हणजे आईसाठी आपण मदर घेतलेली आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Sharing is caring. Thank you for watching. धन्यवाद.